नमस्कार. तर आता सगळं बिराडावलं काम उरकलं. सीमाने मी बरीच मदत केली मला. आणि आता मी डोंगरात गोड्याला निघाली. बाईन दोघी गुढी सकाळी तिकडं कुरणात नेऊन घालावल्या ते. आणि मग आपले सकाळची तिकडं नेऊन घालवायची आणि काम उरकलं की संध्याकाळचं असं तिसरा पारा गुढी आणायला जायचं. मग आपली 6 वाजेपर्यंत गुढी बिराडाव आणायची परत बांधायला. तर निघाली आता. जाऊ का बाळा मग?
जा.
भाकर खातो हा?
हा चालेल.
कालच्या धरणं मला म्हणते हा, आई मला चटणी वाटून दे, हिरव्या मिरचीची चटणी वाटून दे. पण ते मिरच्या नव्हत्या आणि सकाळीच मिरच्या आणल्या ते. पण हे दुसरं काम करून उरकस्तवर आणि करस्तवर टाईम झाला ना, आता गोड्याचा टाईम झाला. त्याच्यामुळं मग संध्याकाळी तिकून आल्याच्या नंतर तिला मी चटणी बनवून देईन. जाऊ का बाबा?
जा.
ध्यान ठेव बाबा, कोंबड्या ध्यान ठेव. बारकी पिलं बी निघल्यात आहे, पिलावर लक्ष राहून द्या.
हो.
बाय बाय कुठे वा? आता निघालोय बाईन दोघी गोड्याला. कुठं असते मग गोडी?
आता कुठं हाय तर कोरोनात हाय तर बटीच्या नाल्याला इथं चांबर खेळायला इथं कुठं इथं काय माहिती का, तिकडं बुंड्या हेरायला गेल्या तर या.
मग काय सकाळी नेऊन घालावल्या तर मग संध्याकाळची बघायला जायला लागतं, आणाय जायला लागतं.
लागतं ना.
सकाळची लवकर घालवल्याच्या नंतर त्यांच्या मनावर आलं कुणाका जायचं चराय नाही बाई, कुणाका पळत्यात आणि कुणाका नाही.
हा ना.
एक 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 एका जागेवर बी नसतात सगळी,
कसे राहते ना एका जागा सगळे.
पांगलेलीच असतात. आणि मग ते एक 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 आता गोळा करायला लागन. 7-8 गुढी येतं, बायची 3 येतं आणि आमची 4 येतं. वाघू चाललाय मोर. काय रे वाघू, दिवसभर घरी राहिलाय, म्हणलं मेंढरा बरं जाय तर गेला नाही आज.
आपल्या बरं निघाला.
बागी आपल्या बरं निघाला आता सोबत आपल्याला. तिकून जाताना आम्ही अर्ध्या तासात गोड्यापाशी पोचू, पण तिकून येताना 1 तास जाणार आहे आमचा. का तर गोडी काय नीट चालत नाहीत. एकाने वड घ्यायची, एकाने हटाळी गाळायची, एकाने एखादा लात मारायची,
असं होणारच आहे.
मग दैन होती मग आमची. त्याच्यामुळे जाताना आम्हाला टाइमच लागणार आहे. पण गोडे आणाय आता चाललोय तर लवकर जाऊ गोड्यापरी.
एवढ्या लांब आलाय काय घेऊन?
बकरं गेलता काय?
नाही चाललोय.
चाललोय गोड्याला.
चाललाय वय.
हा
काय म्हणलं शिरली काय मग?
वरती इकडं मोर खाली दगडात हॉल पडतोय मग माणूस.
दगडेच तेवढे आहेत म्हणल्यावर काय खाली पडणार की बाई, दगडेच तेवढे तर म्हणले.
हा लयच वारस
तरी पण आपण जाऊन येऊन जाऊन येऊन वाटा केल्या या दगडाचा.
नाही तर पहिल्या काय वाटा असते ना अशा.
वाटा येतं
बाय बाय बाय, भारी डोंगराव आलो वर आता
गोडी भारी एका आळीत हायत बरं का सगळे सुंबारा, सगळे सुंबारा आहेत.
दिसते ते बरं का आता.
पण तिकडे पाणी बी भरपूर.
पाणी बी भरपूर या आता. गुढी बी आपल्याला डोंगरावर दिसल्यामुळे बरं झालं.
गावली घोडी पण दिसली, चांगलं पाणी वाहतंय आता.
वाहतंय पाणी काय.
आपल्याला रानामानात आल्यावर पियाला हेच पाणी ना पितोय बी ना आपण, चांगलंच पाणी आहे ना इथं.
हा का तर ते चांगलंच आहे.
काय नाही याच्यात कुठं कागद नाही दिसायचा, कचरा नाही दिसायचा.
मला अर्थ हो का इथंच डोंगरावरच घर आम्हाला गुढी दिसल्या ताई आता.
मला राहायचं जवळ.
वर डोंगरावर आलं की खाली डोकावलं खोपाडात की लांबची लांब गुढी हिरली, मेंढरन गुढीन दुई का दोन खांड बी दिसली.
हा
कोणा कोण जायचं दगडात नको बाया घसरण.
शेवटाची दगडी आहेत ना.
हो आता तिकून गोळा करीत करीत येऊ. हा ह्याला राहून द्यायच,
ह्याला राहू द्या.
चांगलं चरत होते.
चिमची कोटा बघा कसली मस्त आहे तो.
कशी बारीत सुगरणच असून कोटं बनवणार आहे ना.
मग कसलं सोगर नाही बाहेर आला गोडा.
पिल्ल पण असते ना त्यांचे त्यात. हा
मग पिल्लं आहेत नाही काय
आहेत ना चिवचिवाट त्यांचा नुसता तो का आले
तू चाललंय ना.
गावात आणून वय येईन त्यात टोचीत. हा
मग त्या प्राण्याला किती अक्कल आहे बघा ना.
बघा ना कसं गोड हिंडलंय व.
हो माणसाला अक्कल नाही त्याला, पण त्याला किती अक्कल.
गोड शिराय जागा आतमध्ये गेल्यावर किती उभी येत असेल हो त्याच्यात.
पाऊसच लागत नसेल आत,
पाऊस तर नाही पण ऊब किती येत असन.
वारा नाही का काय, गार नाही का काय.
अयो लय गोड वाटत असेल नाही.
हो
हा आता इथं दोन गुढी येत, शिंगऱ्या गोडा मोरा गोडा. अजून किती नाहीत हो, चार नाहीत वाटतं. वाय वा बाय सरपण काढायचं बाई, सरपण गुढी घेता येईन का? गुढी गावल्याच्या नंतर बाईने आम्ही जरा सरपण गोळा केलं, वजी बांधली. एका गोड्याला आता इथं होटाळी घातली, बाय घालतात तिकडं, बाकीचे तिकडं मोर येतं. आता हे सरपणाचं वजन तिकडं हे गोडं घेऊन जायचं, मग तिकडची तिकडं होटाळ्या घालून घ्यायची. बांधलं ना सरपण बाय तुम्ही वाघ हायच आम्हाला सोबत. आता निघाले गुढी, सरपणाचं वजन आहे आमच्या डोक्यावर दोघीच्या बी दोन. बायपाशी तीन गुढी येतं, माझ्यापाशी तीन येतं आणि एक चाललाय माग. बायने ते आपला मोकळा घेतलाय,
लय चावतो.
ते परती गुढीजवळ गोडा आला की चावतोय.
मग त्याला म्हणलं येत.
<laughs> मग त्याला घेतलाय चालवीत आम्ही, का तर दुसऱ्याला चावला की आपल्याला बी असतं गोड्याचा पाय बी आपलं पाय तोडवायचं येईन नाही वय काचक्याने पाय देईन टाचव ह्याच्यावर. मग त्याला माग हिसत चाललाय तो आपला, हिसत का हसत व
हसतोय पण आणि हसतोय पण.
हसतोय बी हिसतोय बी ना.
हो. त्याला म्हणलं येतो हसत हसत हसत.
हा मग एक आता ह्यो डवळा आला असता माग हसत, पण म्हणलं ते मोकळा ठेवला की ह्यो दोघं मग म्हणत्या बरं झालं आपल्याला मजा झाली, मुक्कामच करत्या ना इकडं.
हा राहते ना. हो.
सरपण हालतंय वाऱ्याने.
वारच लय.
चूल पेटवली होती, चांगलं काम केलं बाळाने. मग दुसरा कुठं आहे वा? <laughs> बेली ना मग
मला वाटलं घोडा उडी मारते काय.
सरपंच बी फार संपत आलाय आता, एवढं हायस असल्याला बरं सासावलं होतं.
3 नंबर.
लय जड झालं बाया वज.
हा.
चुंबळ बी जरा पाताळ होती शेलीची. गुढी आता बांधून घेतली, सरपणाचं वज इथं टाकलं या, लय जड लागलं आणि बरं सगळं लांब आणलं. गुढी आता उद्या सकाळपर्यंत अशीच बांधून उद्या सकाळची सोडली की परत डोंगरात न्यायची चारायला. तर आता शिमाने काय काय केलंय बघू. मला म्हणले आहे चूल पेटवून मी भात वरण घातलं, डाळ शिजवून. वाघू आमच्या सोबत आला होता. काय केलं रे वा?
वरण केले.
झालं होय तयार?
हा, फोडणी द्यायचे राहिले.
आणि भात
हा, भात पण झालं.
बघू उघड भाताचं. मस्त सीमाने भात बनवून ठेवला मला येस्तोवर गोळी घेऊन, आणि वरणाची डाळ पण शिजावली. चूल कस काय पेटवली रे बा?
पेटवली ते आणि
पेटली ना मस्त? एका काडीत पेटवली का मग?
नाही, दोन ते पहिल्यांदा कळत नाही कसं, नंतर नंतर न पेटवली.
<laughs> किती काड्या गेल्या?
3 काड्या यायला 3.
तीन ना?
पहिल्यांदा पेटवली पण ते हिथं चिरस्तवर हिजून गेलं. मग 2 शेवटच्या काडीत मग नीट असं
हळद लावलं ना मग पीठ.
वार येत होतं तेव्हा.
तेच मला विचार पडला होता, म्हणलं सीमा चूल कसं काय पेटवते काय माहित. मला म्हणले होते आई मी भात करून ठेवीन.
कोकऱ्यांच्या पण आया येत्या ना आता, वराडत्यात ती पण. काय रे बाळा? आ आई आहे ना ना वाट ग बघतोय बाळ. काय काय सोड म्हणतोय ते, सोड. पोरं पण खेळत्यात इकडं वागरत. काय खेळताय रे पोरा? वा मेंढर बी आल्यात वाड्यात आता. मस्त वाटलं ना बाळा भाकरी करताना. दूर बीर नाही ना लागला
काठवडे अजिबात नाही. वार आहे ना, त्यामुळं दूर लागायचं तर हे कोण लय बेकार.
ना तर काय काय टायमाला चुली मोर बसल्या.
बाकरी मस्त बाकी चालते वाटतं माझी भाकरी.
हा मस्तच चाललेत.
चालाक शिकत आहे का? शिकलेलीच आहे ना ती.
शिकलेलेच आहे की आत्याच्या तिकडं, त्याच्यामुळे तर केले ना तिने.
हं, काय काय नको या जायचं. थांब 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 थांब,
सागा ए सागा,
लावतो थांब, चल जाऊ आपण. हा.
आता एक कवच फोडून घेते नारळाची. आहे मस्तच निघलं.
वाला खोबरा काय बाजून घेतला होता काय?
बांधून म्हणजे त्याला हरा त्या कडेला ठेवला होता का तर ओल पावसामुळं वाळणातच कवच. मग ते म्हणलं खराब होईल, आणि खराब लगेच होत नीट ठेवलं तर.
वानवळा मिळालाय काय?
हा वानावळा मिळाला या मावशीच्या इथनं. जत्रा होती त्यांची, मग त्या जत्रेला नारळ फोडलेलं देवांना, आणि मग ते मावशीने आणलं होतं, ती दिले दोन कवच. आणि सीमाला बी खायची होती चटणी. 2 दिवस झालं म्हणत होती आई मला चटणी, आई मला चटणी. पहिल्यांदा आता खोबरं वाटून घेते, ठेचून घेतला आता आधी वाटून घेते बारीक. आता हे थोडा थोडा वाटून घ्यायला लागेल. खोबरं सगळं वाटून घेतलं. आता मिरची वाटून घेते. तिखट मिरची आहेत, लवंगी आहे नुसती. आता चवी प्रमाण मीठ टाकून त्याला वाटून घेते. काय रे बाळा?
आता या मिरच्या म्हणजे तिखट असल्यामुळं निबार मिरची आणि चांगली झणझणीतच चटणी होणार आहे.
झणझणी म्हणजे लवंगीचा वासच येतोय ना काय?
तिखट ना
<laughs> मग काय,
असं नाही माझं आळणी बी जाय.
लवंगी मिरची. हा
सीमा बी म्हणली मला आळणी आलंय आई.
हा ना,
हा तिखट खायचंय. आता लसूण घेते दोन कुड्या सोलल्यात त्या बी या मिरचीत वाट.
मिक्सर आहे जोरातच या.
हा लय भरावला पाटा मिक्सरने, पाटा भरलाय चांगला, <laughs> मिक्सर चांगला भरलाय.
हा मिक्सर लय भरलाय म्हणायचं चटणीनी.
हा
ताजा मसाला म्हणायचं नाही का?
हा आता मिरची लसूण चांगला बेला वाटून घेतला. आता कोथिंबीर वाटून घ्यायची या ह्यातली खोबऱ्याची आणि कोथिंबीरीची चटणी, त्यात मिरच्या घालून लय भारी लागते खायला. म्हणजे केव्हा तरी वेगळी वाटते ना चटणी खायला ती. मिरची जी आपण दररोज खातो वाटून, शेंगदाणा खोबरं लसूण घालून, पण कोथिंबीर घालून एक वेगळीच चटणी लागते. आता कोथिंबीर बी तशी सगळी वाटून घेतली, पाणी भरपूर सुटलं कोथिंबीरीला. आता हे काय करणार आहे मी, ह्याच्यात टाकून सगळा एक जीव करून परत एकदा मिक्सर मधनं काढून घेणार या. आता तुम्ही मिक्सर म्हणताय म्हणून मी म्हणते या. आता थोडं थोडं मी असं वाटून घेणार आहे परत, तरच त्या मिरचीला रंग. ही मिरची जरी तळली नाही ना तरी पण बायला खायला भारी लागणार. अशी जरी भाकरी बरं खाली तरी चांगली. आणि म्हणजे तांदळाच्या भाकरीवर मी खाल्लेली लय बाऱ्या नानी सोबत.
याला बरे वाटायची लयच मेहनत दिसते.
हा कोणचं बी काम मेहनतीने केलेलं चांगलंच असतं खाल्लेलं. आता हे थोडी थोडी आखी अशी वाटून घेणार आहे. सगळे चटणी वाटून घेतल्यानंतर आता टमाटर चिरून घेते बारीक.
तेल पण जास्त नाही टाकायचं, आपल्या चटणीच्या अंदाजाने थोडंसं टाकायचं. मी 2-3 पळ्या किटलीतल्या तेलातल्या टाकल्या त्या. तेल चांगलं गरम झालंय, टमाटर टाकून घेते त्याच्यात. टमाटर चांगलं तेलात इगरस्तोवर तळून घेतलं. आता हे चटणी वाटलेली टाकून घेते. चटणीचा आणि टमाट्याचा एक जीव करून घेतला. आता आहे ना एक बारकी आपली वाटी तेवढी एक दही आहे ते टाकून घेणार याच्यात. म्हणजे आपल्या मसाल्यातलं 2 चमचे दही आहे. आता एक मिनिटभर झाकण ठेवून घेते हलवून. चांगले आता मिक्स करून घेतली. ह्या चटणीचा आणि टमाट्याचा दह्याचा एक जीव करून घेतला सगळ्याचा. मस्त अशी आता तळून घेतली, परतून घेतली म्हणायचं तेल टाकून. आता मला चटणी तयार झाल्या जरा आप्पांना नेऊन द्यायची या, कारण आप्पा मला म्हणलं होतं बानू चटणी बनवल्यावर मला दे. आता खाली उतरूनच घेते.
अगदी बाणाने मस्त बाकी हिरवी मिरची घालून आणि कोथिंबीर घालून ओल्या खोबऱ्याची ही चटणी बनवली. तर आता बसायचे मस्त बाकी जेवायला. मस्त बाकी शिमाने बाजरीच्या भाकरी बनवल्या आहे आणि बाणाने खोबऱ्याची
वरण बी ताईने बनवलं या.
चटणी बनवली आणि त्या तिनेच बनवली.
हा मग.
सागरकडे आता झोपला. वरण पण मस्त बाकी कोथिंबीर घालून बनवले.
हा.
किसन कशा काय शिमाच्या भाकरी?
एक नंबर का,
हा
मस्त आहे.
भारी भाकरी बनवली तशी माझ्या.
बारीक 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 बारीक
चटणी कसं काय झटका मारते.
चटणी लय जोरात आहे.
बाळा चांगली लागते ना चटणी?
भारी लागते.
kothimbir बिथमीर त्यात मारणार.
वरण पण भारी झाली.
शेंगदाणा चटणी बसणं हे चटणी माझी जोरात लागते.
लागते ना.
वरी आहे ना, खोबरावाला असल्यामुळं चव देते जास्त.
अगदी एकच नंबर आज शिमाने भाकरी बनवल्या त्या बाजरीच्या. <laughs> मला बा शिमाच्या भाकरी मी 2-3 खाईल.
खाजान ना.
हो.
मला म्हणजे होते आई माझ्या बारक्या भाकरी तर
3 भाकरी खाईल बघून आलो.
जास्त करू नये मला.
तुझ्या 2 भाकरी खातो, शिमाच्या 3 खाईल.
मग काय.